वाल घेवडा लागवड करता कोणता करायचा? व्हिडिओमध्ये पाहत असलेला वाल घेवडा आहे DLH 968 virus tolerant वाल, म्हणजेच काय पिवळा रोग येत नाही. नेमका हा पिवळा रोग कसा आणि आपल्याला याचा फायदा काय होणार, संपूर्ण माहिती या व्हिडिओमधून देणार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओमध्ये पाहत असलेला वाल आहे DLH 968, धरती कंपनीचा आहे. तुम्ही आता नाव ऐकले असेल, परंतु याचं बियाणं उपलब्ध नाही आहे. संपूर्ण माहिती या व्हिडिओमधून सांगतो, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. बघू शकता याची सेटिंग बघा, तोडा करून 4 ते 3 दिवस पूर्ण झाले आहे फक्त, अजून याला 7 दिवस बाकी आहे. 7 दिवसामध्ये ही शिंग अजून पण लांब होतं. सेटिंग बघा, क्वालिटी बघा, जबरदस्त उत्पादन देणारं धरती कंपनीचं DLH 968 या वाल घेवड्याचं बियाणं तुम्ही येथे लाईव्हमध्ये बघत आहेत. आता तुम्हाला ह्या व्हिडिओमधून सांगण्याचं तात्पर्य आहे की हा व्हायरस टॉलरंट वाल आहे, म्हणजेच काय की याच्यावर पिवळा रोग हा येत नाही किंवा आला तरी खूप कमी प्रमाणात येतो. कारण मी 5 जूनला लागवड केली आहे आणि अजून पण माझ्या शेतामध्ये एकही झाड पिवळं पडलं नाही आहे. याचं कारण काय आहे की हा व्हायरस टॉलरंट वाला आहे. कारण बघा, व्हायरस टॉलरंट जर नसता तर माझं एक झाड पिवळं पडलं असतं, हे तुम्हाला मान्य करावं लागेल. कारण मी सुद्धा लाईव्हमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती देतो. तिकडे धरती कंपनीची बबली चवळी आहे आणि हा इकडे DHL 968 आहे. तर बघा, एखादी झाड तरी पिवळं असतं, नाही पडलं. याचं कारण आहे व्हायरस टॉलरंट वाला आहे. आणि इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये सेटिंग होतं बघा, सेटिंग बघा, सेटिंग खूप मोठ्या प्रमाणामध्ये होतो. जवळपास मी येथे 2.5 लाख रुपया 5 महिन्यामध्ये कमवलेला आहे. 2.5 लाख रुपया 5 महिन्यामध्ये 0.75 एकरामध्ये कमवला आहे. आता जे तरुण शेतकरी असेल तर त्यांनी हा वाल नक्कीच लागवड करा. खाली जो नंबर दिसत आहे 9209061749, त्या नंबरवर तुम्ही फोन करा. सेटिंग बघा, मला सेटिंग याची खूप आवडतं. आता ह्या उन्हामुळे थोडं कमी दिसत असेल, आता खूप जबरदस्त सेटिंग होतं. इतका माल तुटतं, इतका माल तुटतं का आपण सुद्धा एक शेतकरीच आहेत, परंतु बाकी कंपन्यांचा सुद्धा वाल लागवड केला होता, परंतु त्याच्यामध्ये इतकं उत्पादन नाही मिळालं जे याच्यामध्ये मला उत्पादन किंवा पैसा कमवून दिला. तर हे आहे DLH 968 वालाबद्दल खास वैशिष्ट्य, सेटिंग आणि व्हायरस टॉलरंट, शेंग लांब, गावरानी वाल घेवड्यात याची चव, म्हणजे गावरानी सेगमेंटमध्ये तो पूर्ण हा म्हणजे चव, कारण भरपूर तिथे ग्राहक जेव्हा आपण विक्री करायला नेतो ना, तर तेव्हा म्हणतात की तो वाल द्या, आमच्या वालासाठी अक्षरशः वाट पाहतात दलाल लोक. ह्याचं कारण काय की जेव्हा त्या विक्रेत्यापासून जेव्हा ग्राहक घेतात तर तेव्हा ते म्हणतात की मागच्या वर्षी जे तुम्ही शेंग आणली मागच्या वेळेस ते शेंग पाहिजे आम्हाला, हे शेंग दुसरी नाही पाहिजे. याच्यामुळे काय होतं की मालाला भाव जास्त मिळतो. बाकी पण वाल येतात, परंतु ते वाल जरी 70 रुपयांचा जात असेल तर आपला 90 रुपये जातो. किलोमागे 15 ते 20 रुपयाचा फरक दिसतो. याचं कारण काय की चव, क्वालिटी, आपण क्वालिटी मेंटेन करतो. तर त्यामुळे तुम्ही बाकी सोडून द्या, बाकी कंपन्यांची लावणं, तुम्ही हा लावा धरती कंपनीचा DLH 968. बियाणं महाग आहे, मागच्या वर्षी 1500 रुपयाला 100 ग्रॅमचं पॅकेट विकलं आपण.
370 बिया एका पॅकेटमध्ये असतं. तर तुम्ही जर बाकी कंपन्यांचा लागवड करत असेल तर तुम्ही लावा, मला प्रॉब्लेम नाही, परंतु 2 ते 3 पॅकेट याची लागवड करा आणि पुढच्या वर्षी तुम्हीच म्हणाल की सर आम्हाला तेच बियाणं पाहिजे जे तुम्ही मागच्या वर्षी दिलं, 100%. कारण तुम्ही बघा, बाकी कंपन्यांचा जर वाल पिवळा पडत असेल, अदर कंपन्यांचा पिवळा पडतो, तर त्याच्या तुलनेमध्ये हा पिवळा पडत नाही, म्हणजे त्याच्यावर खर्च करावा लागतो. एका पंपाचा खर्च 200-250 रुपये येतो. मग तुमचं बियाण्यावर खर्च करा ना आणि उत्पादन चांगलं घ्या. डोक्याला कशाला हेड्याक लावता? उत्पादन चांगलं, भाव चांगला, चव चांगली, सेटिंग चांगली, संपूर्णच गोष्टी चांगली आहे याच्यामध्ये. फक्त काय आहे की बियाण्याचा पैसा जास्त जाईल. तर त्यामुळे तुम्हाला जर याचं बियाणं लागत असेल तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर मला फोन करा. आता तुम्हाला माझी एक विनंती राहील की हा व्हिडिओ 5 शेतकरी ग्रुपमध्ये शेअर करा, जेणेकरून ते शेतकरी आपल्यासोबत जुळल्या जातील आणि त्यांना आपण आपले व्हिडिओ पाठवून ते आपल्यासोबत जुळल्या जाऊन आपलं जे आहे महत्त्वाचं म्हणजे शेतकरी समृद्धी आहे, शेतकरी सुशिक्षित बनवणे. शेतकरी सुशिक्षित बनवण्यासाठी आपण काहीही करायला तयार आहे. एवढं चांगलं जर बियाणं शेतकऱ्यांना मिळेल तर शेतकरी का गरीब राहील, हे महत्त्वाचं आहे. मला व्हिडिओमधून शेतकऱ्यांसाठीच काम करायचं आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ 5 शेतकरी ग्रुपमध्ये शेअर करा. महत्त्वाचं म्हणजे ह्या व्हेरायटीचं वैशिष्ट्यच तसं आहे. आता तुम्हाला सांगतो की तुम्ही मला एक मदत अशी करायची आहे आता की हा व्हिडिओ 5 शेतकरी ग्रुपमध्ये शेअर करायचा आहे. तुमच्यापाशी शेतकरी ग्रुप असेल आणि हा नंबर सेव्ह करा. जे शेतकरी माझा खरंच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यांनी हा नंबर सेव्ह करा. आणि तुम्ही ज्या ग्रुपचे ॲडमिन असाल, आता तुमच्यापाशी शेतकरी ग्रुप आहे, तुमचा डेअरी असो, तुमचा दलालांचा ग्रुप असो, व्यापाऱ्यांचा ग्रुप असो, शेतकऱ्यांचा ग्रुप असो, कोणताही तुमचा ग्रुप असेल शेतकऱ्यांचा, ज्याच्यामध्ये भाजीपाला उत्पादक शेतकरी का असो ना, त्याच्यामध्ये मला हा नंबर सेव्ह करून ॲड करा. तुम्ही जर त्या ग्रुपचे ॲडमिन नसाल तर त्या ग्रुपवर माझा नंबर टाका, सर हा नंबर ॲड करा म्हणून, जेणेकरून मी माझे व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवले जातील. तर ज्या शेतकऱ्यांनी माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यांनी हा व्हिडिओ किंवा माझा नंबर ग्रुपमध्ये नक्की ॲड करा, कारण मला शेतकऱ्यांपर्यंत पोहोचू द्या. तर त्यामुळे माझा नंबर ॲड करा, हा व्हिडिओ 5 शेतकरी ग्रुपमध्ये शेअर करा. बियाणं लागलं तर खाली या नंबरवर तुम्ही संपर्क करा, 9209061749 या नंबरवर. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर खाली एक नक्कीच कमेंट करा. जबरदस्त उत्पादन देणारं धरती कंपनीचा DLH 968 वाल शेतकऱ्यांसाठी हा अवेलेबल आहे. बघू शकता इथे दिसत आहे आपल्याला 6 इंचाची शेंगा ही, आणि अजून पण ही लांब होतं, 5.5-6 इंचाची येणार, हे अजून पण लांब होणार आणि अजून याला 7 दिवस बाकी आहे. तर अशा प्रकारे DHL 968 वालाबद्दल हा थोडीशी माहिती होती. माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.